मित्रांनो, कधी कधी सोयाबीन बाजारभाव ही 5,000 ते 6,000च्या घरात जात आहे क्विंटली, तर कधी कधी सोयाबीन हे 4,000च्या जवळपासच खेळत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीनला कोणत्या बाजार समितीमध्ये किती भाव आहे, कोणत्या बाजार समितीमध्ये 5,000 भाव आहे, 6,000 भाव आहे, त्याविषयीची सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबून टाका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन बाजारभाव ही 5,000च्या घरात आणि 6,000च्या घरात ही 1-2 दिवसापूर्वी किंवा 1-2 वेळा गेलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की आज खरंच आजची बाजार समित्यामध्ये सोयाबीनचे बाजारभाव हे चांगल्या प्रकारचे आहेत की कमी प्रमाणात आहेत. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपण छत्रपती संभाजीनगर बाजार समितीबद्दल माहिती घेऊया, ज्याच्यामध्ये आवक झाली आहे 33 क्विंटलची आणि जास्तीत जास्त दर हा 4,411 रुपये एवढा आहे. तर सर्वसाधारण दर 4,400 रुपये आहे. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये तर 5,000च्या जवळपाससुद्धा गेलेलं नाही सोयाबीन, 4,500 4,000च्या जवळपास खेळत आहे. त्यानंतर अमरावती बाजार समितीबद्दल माहिती घेऊया, ज्याच्यामध्ये 8,580 क्विंटलची आवक झाली आहे आणि 4,412 एवढा ही जास्तीत जास्त दर लागलेला आहे. तर सर्वसाधारण भाव हा 4,356 रुपये एवढा लागलेला आहे. इथे सुद्धा म्हणजे अमरावती बाजार समितीमध्ये सुद्धा 4,500च्या वर सोयाबीन गेलेलं नाही. तर हिंगोली बाजार समितीबद्दल माहिती घेऊया, ज्याच्यामध्ये आवक झाली आहे 1,150 क्विंटलची आणि जास्तीत जास्त भाव हा 4,512 क्विंटल रुपये एक क्विंटल एवढा लागलेला आहे. तर सर्वसाधारण भाव हा 4,356 रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे इथे सुद्धा मित्रांनो अमरावती बाजार समिती आणि हिंगोली बाजार समिती ही सेमच बाजारभावामध्ये चालू आहे, सेमच बाजारभाव लागत आहे दोन्हीला सुद्धा आजच्या बाजार समितीमध्ये. तर लातूर बाजार समितीबद्दल माहिती घेऊया, ज्याच्यामध्ये आवक झाली आहे 10,027 क्विंटलची आणि सर्वसाधारण भाव हा 4,580 रुपये एवढा लागलेला आहे. तर जास्तीत जास्त भाव हा 4,761 रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे इथे बघू शकता मित्रांनो, लातूर बाजार समितीमध्ये 4,700च्या जवळपास 4,700च्या जवळपास सोयाबीनला बाजारभाव लागलेला आहे. इथे जरा भाववाढ चांगल्या प्रकारची दिसत आहे, जास्त भाववाढ दिसत आहे. तर अकोला बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर 4,361 क्विंटलची आवक झाली आहे आणि ज्याच्यामध्ये 4,450 क्विंटल रुपये एवढा जास्तीत जास्त दर, तर 4,380 रुपये एवढा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. इथे सुद्धा मित्रांनो 4,000-4,500च्या खाली सोयाबीन चालू आहे अकोला बाजार समितीमध्ये. सर्वात शेवटी बघूया यवतमाळ बाजार समितीमध्ये, तिथे बघूया भाववाढ चांगली आहे की कमी आहे. तर इथे सुद्धा आवक झाली आहे 845 क्विंटलची आणि ज्याच्यामध्ये 4,460 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा 4,320 रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे सोयाबीनला बाजारभाव सध्या कमीच आहे. एक बाजार समितीमध्ये लातूर बाजार समिती सोडली तर बाकी बाजार समितीमध्ये सोयाबीनला कमी प्रमाणातच भाव चालू आहे. बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये की पुढच्या बाजार वेळी पुढच्या तारखेत सोयाबीनला चांगल्या प्रकारचा भाव लागू शकतो का. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे त्याला दाबून टाका, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन अपडेट बघायला मिळतील बाजार समितीबद्दल किंवा बाजारभाव, कोणत्याही पिकाविषयीचा बाजारभाव असो, मला कमेंट करून सांगा तुम्हाला कोणत्या बाजार समितीबद्दल आणि कोणत्या पिकाबद्दल माहिती हवी आहे. तर धन्यवाद.